होळीच्या दिवशी चुकूनही 5 गोष्टी करू नका. जर त्या तुमच्याकडनं घडल्या तर तुम्ही जीवनात समस्यांना आमंत्रण द्याल. पण कोणत्या आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. होळीच्या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवा आणि या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करा. घरी जे काही पक्वान्न तयार केलेलं असेल ते देवाला अर्पण करा. या दिवशी तुम्ही जर तुमच्या खिशामध्ये एका काळ्या कपड्यामध्ये पिवळी मोहरी, लवंग, जायफळ आणि काळे तीळ बांधून ठेवलेत तर त्याचा तुम्हाला लाभ होईल. त्यानंतर होलिका दहनाच्या वेळी हे सगळं होळीमध्ये टाका. होळीच्या दिवशी प्रसन्न मनाने तयारी करा, सर्वांचा सन्मान करा. होळीची राख आपल्या घरात नक्की आणा आणि ती राख घरातल्या चारी कोपऱ्यांमध्ये टाका. हा उपाय केल्यामुळे वास्तुदोष दूर होतो. होलिका दहनाची राख आणून तुम्ही घरात ठेवली, जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवली, तिजोरीमध्ये म्हणा किंवा तुमच्या ड्रॉवरमध्ये, तर तुमच्या जीवनात धनाची कमतरता कधीही जाणवणार नाही. आता वळूया त्या 5 कामांकडे जी तुम्ही होळीच्या दिवशी चुकूनही केली नाही पाहिजे. त्यातलं सगळ्यात पहिलं काम म्हणजे जर तुमच्या घरात कोणी गरोदर महिला असेल तर तिला holika dahan पाहू देऊ नका. तुम्ही गरोदर असाल तर holika dahan पाहू नका. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी चुकूनही मांस आणि मदिरा यांचं सेवन करू नका, हे अतिशय घातक ठरतं. तिसरी गोष्ट, कोणत्याही नवविवाहित स्त्रीने सुद्धा holika dahan पाहू नये. चौथी गोष्ट, सासू आणि सुनेने एकत्र holika dahan पाहू नये, त्यामुळे त्यांच्या जीवनात अडचणी निर्माण होतात असं म्हटलं जातं. पाचवी गोष्ट, होळीच्या दिवशी कुणालाही पैसे देऊ नका आणि कुणाकडूनही पैसे घेऊ नका, नाहीतर माता लक्ष्मी रागवते असं म्हटलं जातं. होळी पेटवताना आंबा, पिंपळ आणि वडाचं लाकूड वापरू नका. या वृक्षांची लाकडं जाळल्याने नकारात्मकता येते. त्याऐवजी होळीमध्ये उंबर आणि एरंडीची लाकडं तुम्ही वापरू शकता. ज्या ठिकाणी होळी पेटवायची असेल ती जागा सकाळीच केर काढून पाणी शिंपडून स्वच्छ करून घ्यावी. नंतर त्या जागी झाडाच्या वाळलेल्या फांद्या, काटक्या, गोवऱ्या यांचा ढीग रचून ठेवावा. मध्ये एक फांदी उभी करावी. जो होळीची पूजा करून ती पेटवणार आहे त्याने संध्याकाळी पुन्हा स्नान करावे. होळीच्या पूजेचा मान ज्येष्ठ आणि सन्माननीय व्यक्तींना दिला जातो. पूजा करणाऱ्याने देश आणि कालाचा उच्चार करून ढुंढा राक्षसीकडून होणाऱ्या पीडांच्या परिहारार्थ या होलिकेचं पूजन मी करत आहे असा जमलेल्या सर्वांच्या वतीने संकल्प करावा. नंतर होळीची षोडशोपचारे पूजा करावी, तिला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि नंतर ती होळी पेटवावी. काही ठिकाणी होळी पेटवण्यापूर्वी पूजा करतात तर काही ठिकाणी होळी पेटवून झाल्यावर पूजा करतात. परंतु होळी प्रदीप्त करण्यापूर्वी पूजा करणं सुरक्षेच्या दृष्टीनं उपयुक्त ठरतं. होळी पेटवल्यानंतर तिला सगळ्यांनी 3 प्रदक्षिणा घालून मुलांच्या रक्षणार्थ तिची प्रार्थना करावी. होळीच्या दिवशी होलिका दहनाबरोबरच आपल्या मनातल्या नकारात्मक विचारांचं सुद्धा दहन करावं. रंग, आनंद आणि आनंदासोबतच वाईट वृत्तींवर विजयाचा हा सण आहे. holika dahan केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण खूप खास आहे आणि हीच सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो.
ज्योतिषशास्त्रात सुद्धा काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, जे उपाय केल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता. आर्थिक संकट दूर करण्याचा सुद्धा उपाय यामध्ये आहे. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिकेचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. तसंच त्या राखेची छोटीशी पुडी बनवा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. आता वळूया त्या मुख्य उपायाकडे, जो तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे? होळी पौर्णिमेला सकाळी 10 वाजता पिंपळाच्या वृक्षावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून ज्या व्यक्तीला आर्थिक विवंचना असतील त्या व्यक्तीने पिंपळाच्या वृक्षाखाली जावं, तिथे पिंपळाला पाणी घालावं आणि तिथे बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल, अशा कुठल्याही मंत्राचा जप तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून करायचा आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. मित्रांनो, हा उपाय करायला अगदी सोपा आहे. याच्यासाठी कुठलाही खर्च तुम्हाला येणार नाहीये. फक्त काय करायचं आहे तर सकाळी 10च्या दरम्यान तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे, पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एखाद्या लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. त्याचबरोबर होळीच्या दिवशी तुम्ही आणखीनही काही उपाय करू शकता ज्याचा फायदा तुम्हाला मिळेल. त्यापैकीच एक उपाय म्हणजे घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात हे भस्म टाका. त्यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरात सुखशांती येते. घराचे वाईट शक्तींपासून रक्षण करण्यासाठी सुद्धा तुम्ही होळीच्या या भस्माचा उपयोग करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर घरात तुमच्या एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचं भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा. त्या व्यक्तीच्या कपाळाला सुद्धा लावा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.